सध्या नवीन व्हायरस आल्याचं कळतंय. अ, गृहमंत्री.
जी प्राथमिक माहिती आहे त्या प्राथमिक माहितीनुसार हा व्हायरस नवीन नाही आहे, यापूर्वी देखील हा व्हायरस आलेला आहे.
साक्षी और ऐश्वर्या आकर के यहाँ से यह ग्रंथ,
पुन्हा त्या व्हायरसचा चंचू प्रवेश होताना दिसतो आहे. या संदर्भात जी काही ऍडवायझरी आहे ती आम्ही लवकरच त्या ठिकाणी जारी करू.
यहाँ पर दोनों परिवार पूज्य गुरुदेव को यह ग्रंथ यहाँ पर भेंट कर रहे हैं।
आता तीन वाजता केंद्र सरकारचं जे आरोग्य मंत्रालय आहे ते देखील राज्यांसोबत त्या ठिकाणी कॉन्फरन्स करून या संदर्भातली सगळी माहिती ही उपलब्ध करून देणार आहे आणि त्यानंतर काय काळजी घ्यायची आहे ती काळजी आपण घेऊ.
हरीश भैया भी एक एक ग्रंथ में हाथ बढ़ाते जाएंगे और ये और यहाँ पर यह ग्रंथ पूज्य आचार्य भगवंतों को भेंट किया जा रहा है। सभी लोग अनुमोदना करेंगे साथ भेंट की एक बार ताली बजा करके कि हमको भी यह ग्रंथ पाठन का आनंद ले सके।
आता लगेच पूर्णपणे घाबरून जाण्याची आवश्यकता नाही आहे. किंवा माझी माध्यमांनाही विनंती आहे की या संदर्भात कपोलकल्पित माहिती किंवा कोणी काही सांगतं अशा प्रकारची माहिती देऊ नका.
कोणी जायचं नाही आहे, समोसरण अजून लागणार आहे. समोसरणामध्ये दिव्यध्वनी होणार आहे. दोन मिनिटं सगळे इथंच बसायचं आहे.
जी अधिकृत माहिती येईल ती अधिकृत माहितीच माध्यमांनी देखील पोहोचवली पाहिजे.
यह वसंत महाकाव्य यहाँ पर प्रकाशन हुआ और देश के विभिन्न राज्यों में दो सौ आठ स्थानों पर आज पूज्य मुनि श्री प्रफुल्ल
ती जास्तीत जास्त अधिकृत माहिती आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे.
आरोग्य विभागाची बैठक काय होणार आहे का?
सागर महाराज जी के प्रयासों से देश के विभिन्न
या संदर्भात आरोग्य विभागाची काय बैठक?
आज आरोग्य विभागाची बैठक झालेली आहे आणि आता केंद्रीय आरोग्य विभागासोबत बैठक ऑनलाईन चाललेली आहे.
भागों में और लगभग एक सौ आठ शहरों में दो सौ आठ स्थानों पर अन्य अन्य स्थानों पर ये संस्थाओं के माध्यम से इसका विमोचन यहाँ पर
साहेब, छत्तीसगडमध्ये नक्षली अटॅक झालाय, आठ जवान शहीद झालेले आहेत.
मी त्याची माहिती घेतली
हुआ. ऐसे ही देश में तेरह चौदह राज्यों में इसका विमोचन किया गया है.
शरद पवार साहेबांनी आपल्याला एक पत्र लिहिलं.
ये वसंत महाकाव्य आप सब पढ़े और अपने जीवन को आनंदित करें.
सारख्या नेत्यांना धमकी तर या संदर्भात त्यांना संरक्षण मिळालं अशी मागणी पवार साहेबांनी.
और यहाँ पर
असं आहे, या सगळ्या प्रकरणामध्ये राज्य सरकारने अत्यंत निर्धाराने कारवाई केलेली आहे. कुठेही आम्ही मागे हटलेलो नाही, मागे हटणार नाही, कोणाला सोडणार नाही आणि कोणी कोणाला धमक्या देण्याचा प्रयत्न केला तर त्यालाही सोडणार नाही.
Sir Hindi, sir Hindi, sir Hindi, sir Hindi, sir Hindi, sir.
ए सचिन, ए सचिन.
यश दीपक शाह परिवार.